आज लयच भारी दिसते या साडीत.
अय्या खरंच?
हा, खरंच ना.
तू पण तसा भारी आहेस म्हणा. बरं ऐक ना, अं, मला ना कुठेतरी असं मस्त थंड हवेच्या ठिकाणी जावं असं वाटतंय.
हा. थंड हवेचे का नाही?
हम्म.
कुठे?
वॉटर पार्कला.
वॉटर पार्कला आज जाऊ ना मग. तिथे गेले आईस्क्रीम सुद्धा खाऊ घालतो ना तुला.
काय बोलतो खरंच?
हा मग.
आई शपथ, तुझं खरंच एवढं प्रेम आहे का माझ्यावर?
अगं लय प्रेम आहे म्हणून ती वस्तू देईन तुला.
तसं माझं पण लय प्रेम आहे म्हणा तुझ्यावर, मी कधी बोललेच नाही.
हा, मग आता बोलते ना.
अं, बरं ऐक ना, कधी जायचं आपण ते सांग पहिलं.
हा. तू म्हणशील तवा, तू म्हणे आता तर आता लगेच.
मग मी लगेच तयारी होऊन येऊ?
बरं चालतंय ये.
बरं ठीक आहे. मला पण असं वाटत होतं कधीच कोणीतरी माझ्या हौशी करावा काहीतरी, आणि तू बोललास आज खरंच घेऊन जाशील, एका झटक्यात लगेच तयार झालास.
अग अगं मी असल्या तुझी हवस पूर्ण केली म्हणून समज.
किती भारी आहेस रे तू.
बरं चालतंय ये उरकून तू.
बरं ठीक आहे, येते मी लगेच.
हा. हा चालतंय.